नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय कनिष्ठ कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे वरिष्ठ शिक्षक माननीय कोलते सर आणि साई प्रतिष्ठानचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय भाऊ चौधरी यांनी जो योग घडवून आणला, वह्या वाटप, पेन वगैरे, तर काही मुलांना असे वाटत असेल विद्यार्थ्यांना की बाबा एक पेन म्हणजे काय लय महत्त्वाची गोष्ट नाही, एक वही म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट नाही, की आम्ही उन्हात बसलो, ते सावलीत बसल्यात, नाही का, बरेच लोक विद्यार्थ्यांना वाटत असं असं. मग त्याच्या पाठीमागचा जे आमच्या भाऊ चौधरींचा उद्देश आहे की तुमच्यापैकी जरी 4 विद्यार्थी असे तयार झाले की समाजाला देणारे, देणारे तर सगळेच असतात, पण देणारे फार कमी असतात. डॉक्टर चौधरी साहेबांचा एकच उद्देश आहे, ह्यात देणारे तयार व्हावे. देणारे तयार झाले तर ते घेणारे तर कुणी बी तयार होत असतं. त्याचबरोबर शिक्षण तुमचं फार महत्त्वाचं असतं. महात्मा फुलेंनी नेहमी म्हणतात की विद्येविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे बघा, तुम्ही जर शिकले नाही तर त्यातून किती अनर्थ होतोय. प्रकार शिक्षण तुम्ही घेतलं म्हणजे सगळ्यात नोकरी लागेल, सगळे व्यावसायिक होतील असं बिलकुल नाही. परंतु तुम्ही शिक्षण जर घेऊन जर शेती केली तरी शेतीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता, चांगले मोठे होऊ शकता. काही वर्षापूर्वी मुंबई युनिव्हर्सिटीत 5 टॉपर आले होते. त्या टॉपरला त्या कमिटीने विचारलं की बुवा तुम्ही काय होणार. प्रत्येक त्यातली 4 जणांनी असे सांगितले की आम्ही डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, सायंटिस्ट होणार. आणि 5वा टॉपर होता तो म्हणला मी संगीतात करिअर करणार. त्या कमिटीला विशेष वाटलं की तू एवढा हुशार आहे आणि तू संगीतात करिअर काय असं करणार. संगीत एक हौस म्हणून ठीक आहे, कला म्हणून ठीक आहे, पण करिअर म्हणून शक्य नाही. पण त्यांनी त्याचं मत ठाम ठेवलं. त्याच्या आईवडिलांना विचारलं, आईवडिलांनी म्हणले की तो जो करिअर करेल त्याचा आम्हाला फुल पाठिंबा आहे, त्याला त्याचा विश्वास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्याच्या संगीतात एवढं करिअर केलं, एवढं करिअर केलं की आज त्या अभिमानातून सांग वाटतं की त्या माणसाचं नाव आहे शंकर महादेवन.
जे आज जगात त्या माणसाचं नाव प्रसिद्ध आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही एखादा अतिशय हुशार विद्यार्थी आहे तो पुढं भविष्यात काहीही करू शकत नाही, आणि जो सर्वसामान्य विद्यार्थी आहे ते सुद्धा भविष्यात चांगलं करिअर करतात. माननीय कर्मवीर भाऊराव पाटलांचं जे स्मृतिचिन्ह आहे वडाचे, त्या वडाचे एक पारुंबे आहे माननीय संत गाडगे बाबा महाराज. ज्यावेळेस संत गाडगेबाबा महाराज जसे काही प्रॉपर्टी होते, काही पेपर होते, ते त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वाधीन केले आणि ती प्रॉपर्टीचे काही पेपर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माननीय कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हाती सोपवले की ह्या प्रॉपर्टीचे खरे वारसदार म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील असते आणि त्याची एक पारंबी म्हणून एक संत गाडगेबाबा महाराज आहे. तुम्ही विचार करत असाल की आमच्या जीवनाचं सार्थक कसं आहे, तर प्रत्येकाने आपापल्या जीवनात कुठेतरी पेच ठेवला पाहिजे, कुठेतरी ध्येय ठेवलं पाहिजे. कारण जर तुम्ही घरी निघाला, घरून जर शाळेकडे निघाला आणि कुठं जायचं हेच माहीत नसलं तर अमिबासारखी अवस्था विद्यार्थ्यांची होती. ह्या बाजूनी का त्या बाजूनी काही समजत नाही. पण तुम्ही जेव्हा आता तुमचं करिअर करायचं आणि
सन्माननीय मुख्याध्यापक, आदरणीय व्यासपीठ आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो तसंच सर्व शिक्षकगण, मित्रांनो, या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे तो श्रीसाई प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने आम्ही अनेक ग्रामीण भागातल्या मुलांना शैक्षणिक मदत करावी या हेतूने आमचे माननीय अध्यक्ष श्री भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शालेय शिक्षण वाटपाचा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. अनेक शाळेमध्ये आम्ही अशा प्रकारे शैक्षणिक साहित्याचं वाटप केले आहे. आत्ताच आम्ही खालच्या पुणचे गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये आत्ताच आम्ही एक शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम करून या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या सर्वांची संख्या या ठिकाणी पाहिल्यानंतर खूप चांगलं वाटलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी या महाराष्ट्र भूमीमध्ये शिक्षणाचा प्रसार होऊन जो काही वटवृक्ष लावला आणि त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आज एवढी महाराष्ट्र घडला, कित्येक पिढ्या घडल्या आणि त्याचं प्रत्यय म्हणजे आपली ह्या शाळा आहे. या ठिकाणी मी अतिशय आनंदाने सांगतो आणि अभिमानाने सांगतो, कर्मवीर भाऊराव पाटलांचे जे शिष्य होते बॅरिस्टर PJ Patil, जे लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष होते काही काळ, त्यांच्या हस्ते मी बक्षीस घेतलेलं आहे आणि त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. हा माझ्या जीवनातला अतिशय उच्च असा मी क्षण मानतो. मित्रांनो, आपण आपण विद्यार्थी दशेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या पालकांनी, आपल्या आईवडिलांनी आपल्याबद्दल फार मोठ्या अपेक्षा ठेवलेल्या असतात आणि त्यांच्या अपेक्षा आपण पूर्ण करायच्या. त्या ठिकाणी आपण सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातले आहोत. आपण सर्व आम्ही सुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबात आलो. आम्ही पोलीसमध्ये भरती झालो, नंतर आम्ही PSI झालो. आता आम्ही जेवढे सगळे जे रिटायर आहेत, आम्ही सगळे रिटायर अधिकारी आहोत. म्हणजे आम्ही सुद्धा खालून गेलो, शिपाई, हवालदार, नंतर PSI, असं करत करत आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल अशी केली. आपण सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या. तसंच शिक्षण घेताना आणि ज्ञान घेताना मी स्वतः स्पोर्ट्समन आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगतो की शारीरिक क्षमता, शक्ती आणि बुद्धी ह्या दोघांची उपासना करायची. आपण शिक्षण तर घेतोच, परंतु शक्ती आणि बुद्धी या दोघांची उपासना आपण करायची. त्याप्रमाणे आपण आपलं कर्तव्य, आपल्या आईवडील आपलं कर्तव्य करतात, आपल्याला शिकवतात, आपल्यासाठी कष्ट करतात, आपल्याला जे पाहिजे ते आपल्या गरजा भागवतात. आणि मग आपलं कर्तव्य काय मित्रांनो, आपण अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास करणे, चांगल्या प्रकारे मार्क मिळवणे आणि आपलं शैक्षणिक पात्रता उच्च करणे आणि पदवी पदव्युत्तर अशा पदव्या घेऊन आपण आपल्या यशस्वी जीवन जगणे हा आपला सर्वांचा उद्देश असला पाहिजे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो. आमची संघटना किंवा आमचे जे हे प्रतिष्ठान आहे, आम्ही एक लोकसेवेच्या भावनेमधून आम्ही हे आम्ही कार्य करीत असतो आणि याचा आम्हाला प्रत्येक ठिकाणी खूप ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य मिळतं. असंच आज या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्ग तसेच आपण सर्व भारताचे उद्याचे भविष्य असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
भारत माता की जय. भारत माता की जय. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी संस्थेच्या वतीने तुमची माफी मागतो की आम्ही यांना 12 वाजता येणार होतो, पण काही कारणास्तव इथं यायला उशीर झाला आणि आता कडक ऊन आहे आणि तुम्ही उन्हामध्ये बसला आहात, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. पण संस्थेच्या वतीने आपले गोरे सर आणि प्राचार्य गोरे सर व गोरेगावकर सर आणि कोलते सर आणि प्रतिभा मॅडम यांचं संस्थेच्या वतीने खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला ह्या ठिकाणी येऊन हा उपक्रम करण्याची जी परवानगी दिली त्याबद्दल संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि खरं म्हणजे दरवर्षी आम्ही जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच हा उपक्रम असतो की जेणेकरून शाळा 16 जूनला चालू होती. 16 जून ते 30 जूनच्या आत आम्ही हा उपक्रम घेतो. पण मॅडमला आमचं जरा कम्युनिकेशन ह्यावेळेस थोडंसं गॅप पडला, त्याच्यामुळं हा कार्यक्रम उशीर झाला. पण आम्ही गेले 24 वर्ष हा उपक्रम राबवतोय आणि 24 वर्षामध्ये ह्या वर्षी आम्ही मावळा पट्टा म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्याचा मावळा पट्टा जो आहे आंबेगाव, त्या ठिकाणी आम्ही दोन शाळेमध्ये उपक्रम केल्यामुळं आपल्या ह्या शाळेत यायला उशीर झाला. आणि शाळेचा पट साधारणतः 500-550 आहे, पण आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला देऊ शकत नाही. तर आम्ही मॅडमशी बोलणं केलं की बाबा आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला नाही, पण ज्यांना खरंच आवश्यकता आहे अशांची लिस्ट द्या. त्या लिस्ट दिल्याप्रमाणे आम्ही तेवढ्या विद्यार्थ्यांचा ह्या ठिकाणी एक एक वही मोलाची या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही शालेय साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम आयोजित केला. शाळेने आम्हाला या ठिकाणी मान सन्मान दिला आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. त्याबद्दल मी शाळेचे व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि अशीच सेवा तुम्ही सुद्धा करावी. इथून पुढे तुम्ही शिकावं. तुमच्या शिक्षकांना कोलते सरांना एक शब्द देतो, सर ज्या विद्यार्थी विद्यार्थिनी असू द्या की ज्यांना खरोखर आईवडील नाही आहेत, असे तुम्ही एक दोन विद्यार्थी द्या की ज्यांचे 12वी नंतर पास झाल्यानंतर त्यांना खरंच शिक्षणाची ज्यावेळेस गरज असते त्यांना आर्थिक सहाय्य भेटत नाही. अशा दोन विद्यार्थ्यांना आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही त्यांना जोपर्यंत शिकायचं आहे तोपर्यंत आम्ही खर्च करायला तयार आहे. एवढं बोलून मी माझं लांबलेलं भाषण संपवतो. कारण ज्यावेळेस समोरचा वक्ता जास्त बोलायला लागला की समोर ऐकणारे जे श्रोते असतात त्यांच्या चुळबुळ व्हायला लागली की आपणच समजून घ्यायचं की वेळ खूप झालेला आहे, आपण इथंच थांबावं, म्हणून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी साई प्रतिष्ठान वडगाव शेरी यांचे अध्यक्ष माननीय संजय चौधरी भाऊ यांच्या आधिपत्याखाली आम्ही हा उपक्रम गेले 2 वर्षापासून आम्ही त्यांच्या संगे आहोत. पोलीस खात्यातून जसं रिटायर झालो तसं त्यांच्या संगे राहून बरंच काय आम्हाला शिकायला मिळालं. त्या उद्देशाने हे समाजकार्य एक वही मोलाची हा उपक्रम राबवतो. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही या शाळेत आलो होतो, तरी मुलांनी पुढे आपल्या भविष्यात चांगलं शिक्षण करावं आणि देशाचे उज्ज्वल भवितव्य घडवावे ही नम्र विनंती. एवढे बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.
सर्वांनी भरलेल्या स्वरामध्ये सांगितली. विद्यार्थी मित्रांनो, हे उपस्थित सर्व जे मान्यवर आपल्या समोर आहेत ते सर्व मान्यवर हे पोलीस उपनिरीक्षक आहेत. पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI. आणि बरेचसे विद्यार्थी 10वी नंतर 12वी नंतर पोलीस भरतीची, सैनिक भरतीची तयारी करत असतात. तर त्यांच्यासाठी हा एक सर्वात मोठा असा आदर्श आपल्याला घालून दिलेला आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता देणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यायचेत म्हणजे काय करायचे? ज्या पद्धतीनं त्यांचं काम आहे, ज्या पद्धतीनं त्यांचं कार्य आहे ते आपण घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा या बहुमोल मार्गदर्शनानंतर मी पुन्हा एकदा या सर्वांचे मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छाही देतो. यानंतर मान्यवरांना मी
एकदा बैठा बैठा सावधान, जसं शनिवारी सांगितलं होतं तसं परत बैठा बैठा सावधान. Very good. मगाशीच कदम सरांनी सांगितलं की देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. हात घ्यायचे का कोपऱ्यापासून? नाही. ह्या मान्यवरांच्याकडे जी देण्याची वृत्ती आहे ती देण्याची वृत्ती आपल्याकडे असावी असा एक पण आपण करावा अशी मी या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती करते. विद्यार्थी मित्रांनो, श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेचे संस्थापक श्री संजय भाऊ चौधरी, त्याचबरोबर त्यांची सर्व टीम, मी सर्वांचंच नाम उल्लेख करते. श्री तानाजीराव कांबळे, विनायकराव पवार, सुभाषजी तागड, संजयजी थोरात, संजयजी सोनवणे, प्रदीप क्षीरसागर आणि नागेशराव भोसले या सर्वच मान्यवरांचं मी विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक आभार मानते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे कदम सर त्यांचेही आभार. त्याचबरोबर एकदम टाळ्या वाजवा. त्याचबरोबर तुम्ही दगडं खेळत, मातीत हात घालत, आळस देत हा सगळा कार्यक्रम आनंदानं पार पाडला, त्याबद्दल तुमचे सर्वांचेच हार्दिक हार्दिक आभार. माझा सर्व शिक्षक स्टाफ, विद्यालयाचे प्राचार्य, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचेच मनापासून आभार. आणि ह्या सर्व टीमनं आपल्या विद्यालयासाठी जे 2 झाडं दिलेली आहेत त्याबद्दल या सर्वांचं विशेष विशेष आभार. आणि ह्यांना एक वचन द्या की तुम्ही जी झाडं दिलेली आहेत ती आम्ही व्यवस्थितपणे जगवू. सांगा तसं, जगवणार का?
हो.
पुन्हा एकदा सर्वच मान्यवरांचं विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक आभार. आणि माझी एक विनंती आहे की आमचा 22 सप्टेंबरचा म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीचा कार्यक्रम संपन्न होतो आणि या सभेचा कार्यक्रम जो आहे तो हार्डली 2-3 दिवसांनी संपन्न होतो. तर आम्ही ज्यावेळेला तुम्हाला या सभेचं निमंत्रण देऊ, तुम्ही सर्वांनी या सभेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, आवर्जून उपस्थित राहावं असं प्राचार्य आणि आमच्या सर्व शिक्षकांच्याकडून तुम्हाला आग्रहाचं आत्ताच निमंत्रण. धन्यवाद.